नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपला प्लॅन झालेला आहे, चिकन पार्टीचा प्लॅन झालेला आहे. तर म्हणजे मित्रांचा प्लॅन झालेला आहे, आता चिकन पार्टी आहे आपली. चला दाखवतो तुम्हाला, चला तर मग. तर मित्रांनो, चिकन पार्टीची तयारी चालू आहे, चला तुम्हाला दाखवतो, चला तर मग. तर मित्रांनो, हे बघा तयारी चालू आहे सर्व. हे बघा चिकन साकटायचं काम चालू आहे, कांदा सोलायचं काम चालू आहे. आणि हे बघा, हे आपले आचारी आजचे पुण्यातून आले, खास पुण्यातून बोलवले आहे त्यांना. कांदा सोलताय एकदम खतरनाकमध्ये, नारळ सोलतायत, पाठी दाखवतो तुम्हाला, चला. हे बघा नारळ सोलायचं काम चालू आहे मित्रांनो, खतरनाक अशी पार्टी आहे बघा. मित्रांनो हे बघा इथे कांदा, आपला कांदा नाही तर मित्रांनो इथे खोबरं किसाचं काम चालू आहे बघा, खतरनाक असे. हे बघा न्यू मेंबर आलेत, नवीन मेंबर. हे बघा अजून नवीन मेंबर येतात आहेत. हे बघा हा मेंबर, नवीन मेंबर आलेले आहेत. हा बघा एक अजून एक मेंबर आलेला आहे. आणि हे नवीन मेंबर आलेले आहेत खास खास आपल्यासाठी खोबरं किसायला आहे. बघा ह्यांची कला बघूया आपण. कला, अरे पहिल्यांची कला आहे खाण्याची, पहिलं खायचं खतरनाक. बघा खतरनाक असं कांदा चिरायचं काम चालू आहे. हे बेंगलोरहून आलेले आहेत आणि हे पुण्यावरून, हे आचार्य आहेत आपले आजचे. हे बघा न्यू मेंबर आपल्याला लागलेले आहेत खोबरं किसण्यासाठी. हो कुठून आला तुम्ही? अलिबाग. हे आपले प्रेरणातून आलेले आहेत, हे अलिबागवरून आलेले आहेत. यो यो, हे बघा हे नवीन मेंबर आले आहेत आता एक. हे नवीन मेंबर आले. आणि हे बघा इकडे आपल्याकडे कुक बसलेत. हे पुण्यातून खास बोलवले आपण कुक यांना. आणि हे बघा सिलेंडरचा बाटला चालू केलेला आहे. हे बघा नवीन मेंबर वाढलेले आहेत आपले. तर आणि हे बघा यांची कला बघा एकदम खतरनाक अशी किसतात आहेत. हे बघा खतरनाक, खास बोलवलेले आहे आपण. हे कुठून आलात तुम्ही?
आम्ही
पिरंदव्यातलेच आहे, खास पिरंदव्यातनं बोलवलेलं आहे त्यांना. लहानपणापासून यांची कला ही आहे, ते आता सादर करतात आहे आपल्यासमोर. जोपासतो. ओके, हे पण न्यू मेंबर आलेले आपले, जितेशजी चोरसकर. हे बघा हे नाही अजून एक मेंबर आले, तुम्हाला दाखवले. मनापासून काम चालू आहे यांचं, खतरनाक असं काम चालू आहे.
तू मेरे से प्यार करती है या नहीं करती, ये बता दे तू बस। नहीं, मैं तेरे से लास्ट बार पूछ रहा हूँ, तेरा मेरे से प्यार है या नहीं है? तू अगर ऐसे करेगी ना तो मैं वैसे करूँगा, और अगर तू वैसे करेगी।
तर मित्रांनो हे बघा कांदा टाकून झालेला आहे, कांदा परतवतो याला. जागा बघा एकदम खतरनाक ही जागा घेतला नाही. कांदा मेल्ट करायचं काम चालू आहे, कांदा मेल्ट करून घेतोय खतरनाक.
नवीन मेंबर खास मिरची कापायला, खास मिरची कापायला.
ही चांगली लागते. सुरीची धार त्याला कुठली द्यायची माहित नाही.
खतरनाक.
तू माझा मारू काय नको.
मी धारदार आहे.
अडद रे कुठं शिक.
टॉपवर.
बघा काम बघा, एकदम खतरनाक असं काम करतोय. मोबाईल बघण्याचं काम चालू आहे याचं. आणि हे बिचारे बघा इकडे इकडे मिरच्या कापतात. बघा कधीपर्यंत होईल तुमचं?
त्याला घे ना, त्याला घे ना.
2 दिवस. मग आपण जेवणार कधी?
अरे हलाल चिकन सेंटर वाला जगूबाई, जगूबाई आपण खास मुंबईवरून मागवलं हलाल सेंटर चिकन सेंटर.
भाऊबीज झाल्यावर जेवायचं. अरे खतरनाक. कुठनं आले हो तुम्ही? Mumbai return. हे बघा तेल पिशवी आणलं नाही यांनी.
रे
तर कांदा मेल्ट करून झालेला आहे, आता तेल टाकतोय. तर हे बघा ह्यांचं काम एकदम खतरनाक चालू आहे. मोबाईल बघायचं काम चालू आहे यांचं. बघा खतरनाक असं काम चालू आहे. साफसफाई मेन, साफसफाई पाहिजे आपल्याला. मित्रांनो चिकन प्रोसेस चालू झालेली आहे. आता कांदा मेल्ट करणार. मंगाशी कांदा मेल्ट करून ठेवलेला आहे, हा चिकन धुवून ठेवलेला आहे.
हे लावायचं.
तर मित्रांनो हे बघा नवीन आचारी वाढलेला आहे, तिखट मीठ टाकतात आहेत. नवीन आचारी कांदा मेल्ट होतो एकदम खतरनाक असा. नवीन मेंबर कांदा कापण्यासाठी आलेले आहेत आपल्यासाठी.
जेवू नको, जेवू नको, झोप आज.
एकदम गोल कांदा पाहिजे कसा?
केस नीट आहेत ना माझे?
ओके मध्ये आहेत केस बीस. केस आपल्याला केस नाही, आपल्याला कांदा गोलमध्ये पाहिजे. कसा पाहिजे? गोलमध्ये, मापात.
हा आमचा परग रावण आले एलियन
आणि हा बहुतेक मला विचार करतोय, कसला विचार करतोयस तू?
मा बोलते सॉरी.
नमस्कार. तर हा बघा गोल एकदम खतरनाक असा कापतोय कांदा, खतरनाक मापात काम आहे सगळं.
लगेच माफ
आणि इकडे चिकन मेल्ट करायचं काम चालू आहे. आचारी आपचे आचारी वाटप आलेला आहे. सर्व मसाले टाकायचं काम चालू आहे. थोड्याच वेळात चिकन टाकणार आहे. चिकन टाकायचं काम चालू आहे. खतरनाक खतरनाक असं मेल्ट झालं एकदम. मसाला पण बघा एकदम खतरनाक.
कलिंगड द्या तो देखतो.
ये मित्रांनो, हा बघा टेस्ट टेस्ट करतोय आता. हा बघा टेस्ट करतोय. कशी टेस्ट वाटली तुम्हाला सांगा जरा. ओके ओके चालेल. खतरनाक अशी टेस्ट आहे सांगतोय. आणि इकडे हा बघा लुडो गेम चालू आहे. लुडोचा जंगी सामना चालू आहे इथे. खतरनाक असा सामना चालू आहे मित्रांनो. हे बघा शिजलंय उघड. खतरनाक असा कट आलाय बघा. उकळ येते आता थोड्या वेळात उकळ आणि टाइम लागेल.
टाइम लागेल रे.
किती टाइम लागेल तरी?
चांगलं मोठा हा पाहिजे जरा.
खतरनाक. आणि हे बघा चिकन रेडी झालंय. आणि हे बघा देसी जुगाड. चिकनचा टोप गरम असल्यामुळे हे बघा कसे आणतात बघा. खतरनाक. 25 कट बोलते बघा, कसला खतरनाक कट बोलते एकदम. गुली कट, गुली कट, झापूक झुपूक. तर आपण मित्रांनो बघ कशी कसरत करायला लागते, हे लागते. तर आपण टेरेसवर आता जेवायला जातोय. भाताचा टोप आलेला आहे. हे बघा चलो कांदा पोळी पण आलेली आहे. कांदा. नमस्कार. हा बघा भात, जिरा राईस आहे एकदम टॉपचा भात आहे, टॉपचा भात, टॉपचा भात, जिरा राईस. बघा पंगत लागलेली आहे चिकन पार्टी.
आणि आमचा जगू.
तर मित्रांनो ही बघा ही आपली जागा आहे खतरनाक अशी. टेरेसवर आपण चिकन पार्टी करतोय. चिकनचा टोप आणि हा भातचा टोप. हे बघा मेंबर आलेले आहेत. तर इकडे पंगत बसली आहे खतरनाक अशी. कांदा वाटप चालू आहे. हे बघा कांदा वाटप चालू आहे. कांदा वाटून झालेला आहे कांदा. ओके. तर हे बघा भात वाटायला सुरुवात झाली आहे. आणि भात वाटताना चिकन वाढायला सुरुवात होते. चिकन मेंबर हे बघा खतरनाक असा कट आहे, एक नंबर. चिकन वाटप चालू आहे. खतरनाक अशी पार्टी. आणि पुढे ओके. टेस्ट कशी झाली? एक नंबर टेस्ट. पुण्यातले आपले हे होते आचार्य होते. तर हा बघा मित्रांनो टेस्ट सांगतोय. कशी झाली टेस्ट?
अरे टेस्ट कशी झाली एकदम?
जरा हे टाकायचं राहिलंय.
काय कसं झालंय चिकन? खतरनाक झालंय सांगतात आहे. चिकन कसं झालंय? एक नंबर. राहुल कांबळे एक नंबर टेस्ट सांगतात आहे सगळे. ए टेस्ट कशी झालंय? ए चिकन टेस्ट कशी झालंय?
तर मित्रांनो, पार्टी कशी वाटली नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि पार्टी दिवाळी स्पेशल होती. तर हे सर्वजण उठतात आता जेवून. तर मित्रांनो, पार्टी आवडली असेल तर नक्कीच लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशा नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.